नमस्कार, OOAcademy Pune आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी पदम जैन या ठिकाणी आपणास काही माहिती सांगू इच्छितो. ती माहिती आपण शांततेनं ऐकायची आहे आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या ठिकाणी कुठलंही रिॲक्शन द्यायचे आहे. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तुमच्या जीवनाशी अतिशय अतिशय संबंधित आहे. एक एक शब्द ऐका, जेणेकरून तुम्हाला त्याचा प्रत्येक माझ्या एका शब्दावर तुम्हाला त्याचा विचार करणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी आजचं मुख्य टायटल आहे की अंतर्गत भरती जी येणार आहे त्याची परीक्षा कोण घेणार आहे त्या ठिकाणी आपण पाहणार आहे. एकूण जागा किती आहेत ते पाहणार आहे, जाहिरात कधी येणार आहे ते पाहणार आहे, स्ट्रॅटर्जी कशी असणार आहे, किती जागा असणार आहे, तुम्हाला किती जागा मिळणार आहे, सर्व या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहे. तर या ठिकाणी आपण सुरू करूया. या ठिकाणी परीक्षा ऑप्शन आहे M P S C, T C S, I B P S ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र तत्पूर्वी आपली आजपासून या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची अंतर्गत तसंच येणाऱ्या परीक्षेसाठी सरळ सेवेसाठी सुद्धा आपली बॅच या ठिकाणी स्टार्ट झालेली आहे. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आजच्या आज तुमच्याकडे या ठिकाणी वेळ आहे, कारण की बरेच लोक परीक्षा बॅच जॉईन करतात, मात्र काही दिवसानंतर काय होतंय की त्या ठिकाणी होत काही नाही. काही जण तर परीक्षेच्या चार दिवस अगोदर जॉईन करा असं तर नसतं होत. वेळेवर काही तूप खाल्लं की रूप येत नाही, त्यासाठी दररोज थोडं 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 खावं लागतं, थोडं मेहनत घ्यावं लागते, फेअर लवली येत नाही. त्यामुळे आपली बॅच आजपासून स्टार्ट झालेली आहे. बेसिक पहिल्या चॅप्टर पासून तर तुमची बॅच या ठिकाणी स्टार्ट झालेली आहे, जेणेकरून तुम्हाला शेवटच्या चॅप्टर पर्यंत संपूर्ण माहिती मिळेल. अंतर्गत भरतीसाठी जे प्रश्नाची लेवल आहे, जुन्या काळातले खूप कठीण प्रश्न नव्हते. आताचा जो काळ आहे डीप मध्ये विचारत चाललेला आहे. काय चाललेलं आहे? डीप मध्ये विचारत चाललेला आहे. मग याचा परिणाम काय होतो की आरोग्य सेविकेमध्ये ज्या तीनशे जागा होत्या या तीनशे जागेमध्ये फक्त दोनशे पन्नास लोकच पास होऊ शकले. दोनशे पन्नास लोकच फक्त नव्वद प्लस मार्क भेटू शकले. म्हणजे ज्या ठिकाणी पंधराशे लोक होते, पंधराशे लोकातले पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, कोणत्या जिल्ह्यामध्ये चाळीस टक्के लोक जास्तीत जास्त एक्झाम क्लिअर करू शकले. म्हणजे नव्वद पेक्षा जास्त परिणामी जागा रिक्त राहिलेल्या आहेत. तर असं तुमच्या ठिकाणी होत नाही, कारण की या ठिकाणी परीक्षा कठीण चाललेली आणि जुन्या पुस्तकावर जर अभ्यास करसाल तर समजून चाला तुम्ही बाराच्या भावात गेले समजा. कारण की या ठिकाणी काळ बदलला आहे, परीक्षा पद्धती बदललेली आहे, दिवस बदललेले आहे. दोन हजार तेराला तुम्ही पेपर दिले होते, त्या पुस्तकातून जर अभ्यास केला तर समजून चाला तुमचं त्या ठिकाणी बांधान वाजलं माझ्या भाषेमध्ये. तर त्यासाठी आपण जे पर्टिक्युलर बॅच या ठिकाणी स्टार्ट केलेली आहे, या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतात, म्हणजे तुमच्या टाइमनुसार ते लेक्चर असतात. तुम्हाला टाइम नसेल तर तुम्ही नंतर सुद्धा ते रेकॉर्डेड स्वरूपात बघू शकता. बरेचसे व्हिडिओ तुम्ही वायफायमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता आणि नंतर सुद्धा बघू शकता, अशी सुद्धा सुविधा दिलेली आहे. फ्री बॅच आजपासून सुरू झालेली आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची नसेल त्या टेस्ट सिरीज घरपोच मागवू शकतात.
सराव प्रश्नपत्रिका घरपोच मागू शकतात. नोट्स तयार केलेले आहेत किंवा त्या नोट्स वाचून तरी तुम्ही अभ्यास त्या लेवलवर तुम्ही नेऊ शकता, कारण की आता अपडेटेड नोट्स तयार झालेले आहेत, त्या सुद्धा अवेलेबल आहेत, त्या महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. म्हणजे कितीही खोलात प्रश्न विचारू द्या, कितीही अवघड विचारू द्या, तुमच्या I C D एसच्या बाहेर किंवा इतर टॉपिकच्या बाहेर, त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही एवढं निश्चित सांगतो. तर अशी बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकता. याच्यामध्ये दोन प्रकारच्या बॅचेस आहेत, एक रेग्युलर बॅच आहे आणि एक मेंटरशिप बॅच आहे. मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स, तुम्हाला मी नेहमी सांगतो की या ठिकाणी एखादा आता याच रिझल्टमध्ये सेविकेच्या रिझल्टमध्ये झाला होता सुपरवायझरच्या, एका मॅडमला एकशे तीस गुण मिळाले, दुसऱ्या मॅडमला एकशे तीस गुण मिळाले, तिथं एकशे छत्तीस वर कट ऑफ लागलेला होता त्या कॅटेगरीचा. दोघींना सारखेच मार्क होते, हिला सुद्धा हिला सुद्धा, मात्र जिचं वय जास्त होतं तिचं सिलेक्शन झालं, हिचं सिलेक्शन झालं नाही. विचार करा त्या महिलेवर किती बीतली असेल. आता इथं काही वेटिंग हजारो तर जागा नाहीत की वेटिंग लिस्ट पुढे सरकेल, असं काही होत नाही, कारण की एस थर्टीन ग्रेडची पोस्ट आहे. आरोग्य सेवक, सेविका, ग्रामसेवक, तलाठी बिलाठी हे सगळे एस एटचे आहेत. ही एस थर्टीन ग्रेडचे अधिकारी लेवलचे पद आहे, कारण की याचं प्रमोशन हो झाले डायरेक्ट सी डी पी ओ बनतात. तर तशी पोस्ट असल्यामुळे या मॅडमचं दोन मार्क जर शिल्लक मिळाले असते तर या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालं होतं. छोट्या छोट्या चुका दुरुस्त करून, तुमचा अभ्यास करून, तुमचं अभ्यासाचं नियोजन करून, तुमच्यावर टार्गेट देऊन तुम्हाला एवढं करावंच लागेल तेवढं करावं लागेल, अशा सगळ्या गोष्टी हे मेंटरशिप बॅचमध्ये असतात. तिथं परफेक्ट पर्सनल मेंटर्सचे प्रत्येक शिक्षक तुम्हाला कॉल करतात, तुमचा पूर्ण फॉलोअप घेतला जातो. पहिल्या दिवशी तुम्ही किती मार्क होते आणि एका महिन्यात किती मार्काची वाढ झाली, तीन महिन्यात किती झाली, दोन महिन्यात किती झाली, सगळा डेटा आमच्याकडे असतो आणि तो डेटा अनालिसिस करून तुमच्यावर कोणती क्रिया करायची आहे, तुम्हाला काय मार्गदर्शन करायचं आहे, कसा स्मार्ट अभ्यास करायचा आहे, हे सगळं ठरवलं जातं. अशी एक मेंटरशिप बॅच आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. त्या बॅचमध्ये सुद्धा या ठिकाणी त्या बॅचमध्ये असे हजारो विद्यार्थी नसतात, त्यात मोजके तीस विद्यार्थी असतात आणि तेवढंच तुमचं त्या ठिकाणी तुमच्यावर त्या ठिकाणी लक्ष ठेवलं जातं आणि तुम्हाला एनी टाईम व्हिडिओ कॉल्स असतील किंवा गुगल मीट असेल असेल त्यावर मार्गदर्शन केलं जातं. तर ठीक आहे, असू द्या. तर ती बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी पर्सनली तुम्ही कॉल करून मेंटरशिप बॅचबद्दल माहिती सांगा असं तुम्ही विचारायचं आहे. ज्यांच्यासाठी एकच चान्स आहे, ज्यांचं स्वप्नच हे आहे की अधिकारी बनायचं, सुपरवायझर बनायचं, त्यांच्यासाठी ती बॅच खास करून आहे. तर या ठिकाणी तुम्हाला माहितच आहे की मी आरोग्य मंत्री आहे, त्यांना सुद्धा भेटायला आम्ही गेलो होतो. तसंच आपले जे I C D S आयुक्त आहेत यांना सुद्धा दोन वर्षाची जशी सरळ सेवेच्या लोकांना मुदत दिली वाढवून, तशी आपल्याला सुद्धा काम वाढवून मिळावी नाही याच्यासाठी वारंवार आम्ही महिला मंत्री, ते आयुक्त असतील किंवा महिला बालविकास मंत्री आहेत त्यांना भेटायला गेलेलो होतो आणि परत सुद्धा जात राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा नेक्स्ट टाइम मी जेव्हा भेटायला जाणार त्यावेळेस तुम्हाला यायचं आहे. प्रत्येक वेळेस याच महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे असं नाही की जेणेकरून या ठिकाणी कोरोना काळात जर जाहिरात आली असती तर साहजिकच तुमचं सगळ्यांचं वय बसलं होतं, तुम्हाला या ठिकाणी का मिळणार नाही, सगळ्यांना तो अनुभव मिळालेला आहे, संधी तुम्हाला सुद्धा मिळायला पाहिजे. तुमची तेरा पासून जाहिरात नाही, त्यामुळे हा आपला हक्क आहे, तो मागण्यासाठी आपण नेहमी जाणार, तुम्हाला सुद्धा यायचं आहे. व्हिडिओला पहिली गोष्ट लाईक करायचं आहे. आता प्रश्न राहिला की तुमची परीक्षा या ठिकाणी कधी होणार आणि किती जागा असणार, तर या ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकूण दोनशे सदुसष्ट जागा असणार आहेत नियर अबाउट. म्हणजे या ठिकाणी छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्ह्यामध्ये जर भाग घेतला तर या ठिकाणी एका जिल्ह्यासाठी सात ते आठ जागा असणार आहेत. जो जिल्हा लहान असेल तिथं सात जागा, जो जिल्हा मोठा असेल तिथं दहा जागा, ॲव्हरेज सात आठ जागा या ठिकाणी असतील. एका जिल्ह्यामध्ये सात जागा म्हणजे सात जातीचे सात लोक असतील. म्हणजे जाती नाही, जाती तर खूप आहेत. Category S C, S T, O B C, open, E W S, अनाथ, हँडिकॅप जे काय असतील सात आठ या ठिकाणी आहेत. N T A, N T B, N T C, N T D, S B C, O B C असे भरपूर आपण खूप साऱ्या जाता करून ठेवलेल्या आहेत. जो तो उठतो आरक्षण मागतो, ऑप्शन नाही आहे. शंभर उभ्या जागा, शंभर आडव्या जागा आहेत. तर सात जागा म्हणजे एका जातीसाठी, एका कास्टसाठी एक जागा असणार आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर तुमच्या जिल्ह्यात तुमचा पहिला नंबर आलाच पाहिजे. जर दुसरा आला तर तुमचं सिलेक्शन नाही, लिहून घ्या. कारण की भरती अंतर्गत आहे, सरळ सेवेचं तर आहे. सरळ सेवेची जाहिरात जी येणार आहे त्या जाहिरातच्या जागा सध्या ऍडमध्ये ऍड होणार नाही, त्या नंतर ऍड होतील असं त्या ठिकाणी कळलेलं आहे. तर तुम्हाला एक जागेसाठी लढायचं आहे. उदाहरणार्थ एन टीची एक जागा असेल ए ची, तर तुम्हाला त्यातच सिलेक्शन व्हायचं आहे. एस सी जरी असाल, जरी तुम्ही कास्टमध्ये असाल तरी तुमच्या कास्टमधून पहिला नंबर पाहिजे, लक्षात ठेवा. तर अशी तुम्ही या ठिकाणी तुमची तयारी असली पाहिजे. म्हणजे आता तुम्हाला प्रश्न उरला की या ठिकाणी तुम्हाला तयारी अशा पद्धतीनं स्मार्ट पद्धतीनं करायची आहे, ढोरासारखी बैलासारखी मेहनत नाही करायची. बरेच लोक एमपीएससी करतात किंवा इतर बारा बारा घंटे अभ्यास करतात, सिलेक्शन होत नाही, कारण की कुठेतरी चुकतंय. त्यामुळे तशी चूक तुमची होऊ नये म्हणून या ठिकाणी ही तयारी. आता तुमची परीक्षा घेण्यासाठी तीन कंपन्या आहेत, एमपीएससी, दुसरी आहे टी सी एस, तिसरी आहे I B P S. तर या ठिकाणी आतापर्यंत जी परीक्षा होती ती तुमची I C D S आयुक्तालय आहे. कोणतं? I C D S आयुक्तालय, त्यांच्या मार्फत परीक्षा घेतली जात होती. मात्र आता ती परीक्षा I C D S आयुक्तालयामार्फत घेतली जाणार नाही. त्याचं कारण आहे की तेथे बराचसा असा घोळ होत असतो. तुमची परीक्षा आता या ठिकाणी घेण्याचं जवळपास जवळ जवळपास नव्याण्णव टक्के या ठिकाणी फिक्स झालेलं आहे की तुमची परीक्षा टी सी एस घेणार आहे. कोण घेणार आहे? टी सी एस घेणार आहे. फक्त या ठिकाणी आता फायनल राऊंड राहिलेला आहे. जसंही फायनल राऊंड राहील तुमचं त्या ठिकाणी तुमच्यासमोर मी ते लेटर आणून दाखवेल की बघा ही परीक्षा घेणार आहे. आशा करतो या ठिकाणी तुमची चांगली तयारी झाली पाहिजे. जुने पुस्तकं वापरणं बंद करा असं नाही म्हणत, पण अपडेटेड बघा. जुन्या तेरापासून त्याच तेच पुस्तक असतील आणि एकाच पुस्तकात तुम्ही जर तयारी करसाल तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. स्पेशल स्पेशल पुस्तक वापरा, स्पेशल नोट्स वापरा, अभ्यास करा, टेस्ट सिरीज सॉल्व करा, घरपोच बोलवा. ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहेत आपले कोर्सेस, लॅपटॉप, ऑनलाईन सगळ्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत. जेव्हापासून तुमची जाहिरातचं जी आर आलं तेव्हापासून मी तुमच्यासोबत आहे. ज्यांना अनुभव नाही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. जिथं अनुभव आहे, जिथं यश आहे तिथेच तुम्ही त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. पटापट बॅचेस जॉईन करायचे आहेत, तस्दीक करायचं टेन्शन नाही. अभ्यास स्वतः सेल्फ करा, आठ तास करायचं दहा तास करा. तुमच्या हाती दोन तीन महिने जास्तीत जास्त आहेत. मी तर म्हणेन दोन महिनेच आहेत, परंतु कदाचित तुम्हाला माहित आहे स्पर्धा परीक्षा आहे, इथे कोणाचं चालत नाही, इथे पुढे पुढे जात राहते, त्यामुळे तयारी रेडी ठेवा. ओके, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.